नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. जम्मू काश्मीरमधल्या लष्करी तळावरच्या अपघाती बॉम्बस्फोटात 18 जवान जखमी, 7 जणांची प्रकृती गंभीर. नाशिकच्या तपोभूमीत कुंभमेळ्यातल्या पहिल्या शाही स्नानासाठी भाविकांची गर्दी, सुरक्षा व्यवस्थेच्या अतिरेकानं नागरिक त्रस्त. शीना बोरा हत्या प्रकरणातली गुंतागुंत वाढली, तिन्ही आरोपींच्या दूरध्वनीवरच्या संभाषणाचे तपशील पोलिसांच्या हाती. रक्षाबंधनाचा सण उत्साहात साजरा, नारळी पौर्णिमेनिमित्त कोळी बांधवांमध्ये उत्साह. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त राष्ट्रपतींच्या हस्ते क्रीडा पुरस्कारांचं वितरण. आणि कोलंबो क्रिकेट कसोटीत भारत 8 बाद 292, चेतेश्वर पुजाराचं शानदार शतक. नमस्कार आणि सविस्तर वृत्त. दक्षिण काश्मीरमधल्या पुलवामा जिल्ह्यात आज एका लष्करी तळावर झालेल्या अपघाती बॉम्बस्फोटात लष्कराचे 18 जवान जखमी झाले. त्यापैकी 7 जणांची प्रकृती गंभीर असून त्यांना बदामी बाग इथल्या रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. एका लष्करी अधिकाऱ्यानं ही माहिती दिली. पुलवामा जिल्ह्यातल्या कोर बॅटल स्कूलमधल्या छावणीत हा स्फोट झाला. हा स्फोट नेमका कशानं झाला ते अद्याप समजलेलं नाही, पण हा अपघाती बॉम्बस्फोट असावा असा कयास आहे. याबाबत अधिक चौकशी करण्यात आल्यानंतरच स्फोटामागचं कारण कळू शकेल असंही या अधिकाऱ्यानं स्पष्ट केलं. पण सध्या तरी हा घातपाताचा प्रकार नसावा असं त्यानं म्हटलंय. ऋषीमुनींची तपोभूमी, सिद्धांची योगभूमी असलेल्या नाशिकमधील सिंहस्थ कुंभमेळ्याची परंपरा अनादी काळापासून चालू आहे. या कुंभमेळ्यातला पहिला शाही स्नानाचा सोहळा आज संपन्न झाला.
धर्म आणि अध्यात्माची सांगड घालत भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवणारा हा सिंहस्थ कुंभमेळा. या कुंभमेळ्याची अपूर्वाई अनुभवण्यासाठी लाखो श्रद्धाळू नाशिक आणि त्र्यंबकेश्वर इथं दाखल झाले आहेत. या कुंभमेळ्यातलं पहिलं शाही स्नान आज गोदावरी तीर्थावर झालं. नाशिकमधल्या गोदावरी नदीवरच्या रामकुंड आणि त्र्यंबकेश्वर इथल्या कुशावर्त तीर्थावर आज पहिला शाही स्नान सोहळा झाला.
साधू महंतांचं शाही स्नान झाल्यावर इतर भाविकांसाठी रामकुंड आणि कुशावर्त कुंड खुलं करण्यात आलं. आज एकूण 13 आखाड्यांच्या शाही स्नानाचा अभूतपूर्व सोहळा रंगत असून या सोहळ्यावर सुरक्षेच्या दृष्टिकोनातून CCTV कॅमेऱ्यांची नजर असणार आहे. तसंच प्रशासन आणि पोलिसांचा चोख बंदोबस्तही ठेवण्यात आलाय. कुंभमेळ्यानिमित्त प्रवाशांच्या सोयीसाठी दक्षिण मध्य रेल्वेनं जनसाधारण कुंभमेळा या नावाच्या 2 विशेष रेल्वे गाड्या सोडण्याचा निर्णय घेतलाय. 27 सप्टेंबरपर्यंत औरंगाबाद ते नाशिक या दरम्यान या विशेष रेल्वे गाड्या चालवल्या जातील.
देशात उद्योजकता आणि रोजगार निर्मितीला चालना देण्यासाठी बँकांनी पुढाकार घ्यावा असं आवाहन राज्यपाल चे विद्यासागर राव यांनी काल मुंबई इथं केलं. राज्यपालांच्या हस्ते बँकिंग क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या बँकांना पुरस्कार देण्यात आले तेव्हा ते बोलत होते. Bharatiya State Bank, Baroda Bank, HDFC, Kotak Mahindra Bank, Deutsche Bank आणि ॲक्सिस बँक या बँकांनी केलेल्या उत्तम कामगिरीबद्दल या बँकांना पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. या कार्यक्रमाचं आयोजन सीडर मॅनेजमेंट कन्सल्टिंगच्या वतीनं केलं होतं. देशाच्या शैक्षणिक क्षेत्राच्या विकासात बँकांचं मोलाचं योगदान आहेच. आता गरीब आणि मध्यम कुटुंबातल्या विद्यार्थ्यांना देशविदेशात उच्च शिक्षणासाठी बँकांनी आर्थिक मदत करण्याचं आवाहनही राज्यपालांनी याप्रसंगी केलं. भारतीय रेल्वेनं शून्य अपघात मोहीम राबवायला हवी असं रेल्वेमंत्री सुरेश प्रभू यांनी म्हटलंय. दिल्लीत भरवण्यात आलेल्या आंतरराष्ट्रीय रेल्वे परिषदेच्या निरोप सत्रात ते आज बोलत होते. कुठल्याही वाहतूक यंत्रणेनं सुरक्षित वाहतूक व्यवस्था देणं अत्यावश्यक असतं आणि त्यासाठी एकात्मिक प्रयत्न, आधुनिक तंत्रज्ञान आणि प्रशिक्षित मनुष्यबळ या गोष्टी आवश्यक असतात. रेल्वे फाटकानजीक होणारे अपघात टाळण्याकरताही योग्य त्या तंत्रज्ञानाचा वापर करणं गरजेचं असल्याचं प्रभू म्हणाले. शीना बोरा प्रकरणी 2012मध्ये चौकशी करताना निष्काळजीपणा झाल्याचं आढळल्यास कारवाई करण्यात येईल असं राज्याचे पोलीस महासंचालक संजीव दयाल यांनी आज सांगितलं. रायगड पोलिसांनी 2012मध्ये शीना बोराच्या कथित हाडांचा सापळा मुंबईच्या जे जे रुग्णालयाकडे पाठवला. त्यावेळी या प्रकरणाविषयी कोणताही गुन्हा नोंदवला नव्हता, तसंच अपघाती मृत्यू म्हणून कसलीही नोंद केली गेली नाही असं पोलीस अधीक्षक सुवेज हक यांनी आज पत्रकारांना सांगितलं. शीना बोराविषयी 2012मध्ये रायगड पोलिसांकडून हत्या अथवा अपघाताचा गुन्हा दाखल का केला गेला नाही याविषयी चौकशीचे आदेश कोकण विभागाच्या पोलीस महासंचालकांनी दिले आहेत. दरम्यान या प्रकरणातल्या तिन्ही आरोपींच्या दूरध्वनीवरच्या संभाषणाचा तपशील पोलिसांच्या हाती लागलाय. तसंच ज्या गाडीत शीना बोरा हिची हत्या झाली त्या गाडीचा ठाव ठिकाणा समजला असून अद्याप ती पोलिसांनी ताब्यात घेतलेली नाही. इंद्राणी मुखर्जीचा मुलगा मिखाईल बोरा याची सध्या पोलीस उलट तपासणी घेत आहेत. संजीव खन्ना आणि इंद्राणी मुखर्जी हे दोघंही उलट तपासणीत शंकास्पद उत्तरं देत असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे. इंद्राणी, तिचा वाहन चालक आणि संजीव खन्ना यांना शीनाचा मृतदेह ज्या ठिकाणी पुरण्यात आला तिथं पोलीस घेऊन जाणार असल्याचं समजतं.
रेशमी धाग्यांच्या साथीनं बहीण भावाचं भावनिक नातं दृढ करणारा सण म्हणजे रक्षाबंधन. आज सर्वत्र हा सण उत्साहात साजरा होतोय. त्याच्या साथीला सागराप्रती कृतज्ञता व्यक्त करत नारळी पौर्णिमेनिमित्त कोळी बांधवांच्या उत्साहाला सुद्धा उधाण आलंय.
बहीण भावाचं नातं दृढ करणारा सण म्हणजे रक्षाबंधन. नागपूरमध्ये हा सण अनोख्या पद्धतीनं साजरा करण्यात आला. नागपूरमधल्या कारागृहातल्या बंदिवानांना विविध सामाजिक संस्था आणि संघटनांच्या वतीनं राखी बांधत रक्षाबंधनाचा सण साजरा करण्यात आला. कारागृहात बंदिवान असलेल्या या कैद्यांना बहिणीचं प्रेम मिळावं हा यामागचा उद्देश. अखिल भारतीय पुलक जनचेतना मंचाच्या महिला कार्यकर्त्यांनी सक्करदरा या पोलीस ठाण्यातल्या पोलीस बांधवांना राखी बांधत रक्षाबंधनाचा सण साजरा केला. अहमदनगरच्या विजापूर कारागृहात काल अनोखं रक्षाबंधन साजरं करण्यात आलं. अहमदनगर आणि पुणे जिल्ह्यातल्या काही अंगणवाडी सेविकांनी कारागृहातल्या बंदिवानांना राख्या बांधून रक्षाबंधनाचा सण साजरा केला. कोकणात मालवण इथं हिंदू मुस्लिम भाऊ बहिणींकडून जात, पंथ, धर्म या साऱ्या सीमारेषा ओलांडत रक्षाबंधनाचा सण साजरा करण्यात आला. निसर्गाचं रक्षण करा हा संदेश जनमानसात रुजावा या हेतूनं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या शाळकरी मुलींनी झाडाला राखी बांधत रक्षाबंधनाचा सण साजरा केला. रोटरी क्लबच्या वतीनं अनाथ मुलींसोबत सिंधुदुर्ग जिल्ह्यात रक्षाबंधनाचा सण साजरा करण्यात आला. गडचिरोली जिल्ह्यातल्या गरंजी या गावातही वृक्ष संवर्धनाचा संदेश देत आदिवासी महिलांनी झाडाला राखी बांधून रक्षाबंधनाचा सण साजरा केला. आजच्याच दिवशी नारळी पौर्णिमेचा सणही मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. कोळी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाचा असणारा हा सण. कोळी बांधव समुद्राला नारळ अर्पण करून हा सण साजरा करतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मालवण बंदर इथल्या जेटीवर कोळी बांधवांनी सागराला नारळ अर्पण करून नारळी पौर्णिमेचा उत्सव साजरा केला. नवी मुंबईतल्या नवजीवन कलापथक सेवा मंडळाच्या वतीनंही आज नारळी पौर्णिमा साजरी करण्यात आली. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार संदीप नाईक यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्र कोळी समाज संघाच्या वतीनं नारळी पौर्णिमेचा सण आज मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. त्यानिमित्त ठाणे जिल्ह्यातल्या कल्याण इथल्या शिवाजी चौकातून भव्य मिरवणूक काढण्यात आली. पारंपरिक वेशभूषेतले कोळी बांधव या मिरवणुकीत सहभागी झाले होते. महाराष्ट्र कोळी समाज संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि शिवसेनेचे उपनेते अनंत तरे यांच्या हस्ते दुर्गाडी किल्ल्याजवळील गणेश घाट इथं सागराला विधिवत नारळ अर्पण करण्यात आला. यावेळी उल्हासनगरच्या महापौर अपेक्षा पाटील, आयोजक दीपक भोईर आदी उपस्थित होते.
राखी पौर्णिमा या सणामध्ये काळानुसार बदल करणं गरजेचं आहे असा सूर आता उमटू लागलेला आहे.
भावानं बहिणीची रक्षा करावी या हेतूनं राखी पौर्णिमा हा सण साजरा केला जातो. बहीण मोठ्या आपुलकीनं भावाला राखी बांधते, त्याचं कौतुक करते आणि भावाकडे माझं रक्षण कर अशी मागणी करते. पण मुळात प्रश्न हा आहे की जेव्हा जेव्हा बहिणीला किंवा एखाद्या महिलेला रक्षणाची गरज भासते तेव्हा राखी बांधून घेणारे भाऊ तिच्या मदतीला धावून येतात का? कौटुंबिक हिंसाचाराच्या घटना असोत किंवा महिलांवर होणारे अत्याचार असोत, अशा कठीण प्रसंगांमध्ये बहिणीच्या पाठी उभे राहणारे भाऊ क्वचितच आढळतात. लोक काय म्हणतील, समाजात नाक कापलं जाईल या विचारांनी ग्रस्त झालेले कित्येक भाऊ अत्याचार झालेल्या बहिणीपासून दूरच राहणं पसंत करतात. एवढंच काय, तर एखाद्या महिलेवर अत्याचार करणारा पुरुष कोणाचा तरी भाऊ असतोच ना. बहिणीची रक्षा भावानं करावी या संकल्पनेतूनच रक्षाबंधन हा सण साजरा केला जातो. मग आज महिला प्रत्येक क्षेत्रात कामगिरी बजावत आहेत. अशा परिस्थितीत तिची रक्षा ती स्वतः करू शकत नाही का? आपण का म्हणून प्रत्येक वेळेस तिच्या मनात हे बिंबवण्याचा प्रयत्न करतो की तुझं रक्षण एक पुरुषच करेल? आजच्या राखी पौर्णिमेच्या सणाच्या पार्श्वभूमीवर या प्रश्नाचं उत्तर शोधणं गरजेचं आहे.
या विषयावर चर्चा करण्यासाठी पत्रकार लेखिका प्रतिमा जोशी आज आपल्या स्टुडिओत आल्यात. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. राखी पौर्णिमा आज उत्साहात सर्वत्र साजरा होतोय. मुळात या सणामागची संकल्पना आम्हाला तुम्ही सुरुवातीला सांगा, मग आपण पुढच्या मुलाखतीकडे वळू.
<clears throat> त्याच्याविषयी अनेक कथा आपल्या समाजामध्ये प्रचलित आहेत. एक सगळ्यांना माहिती असलेली म्हणजे राजपूत राणी पद्मिनीने अकबराला तिच्या राज्यावरती जे संकट आलं होतं त्याच्यातून वाचवण्यासाठी म्हणून राखी पाठवली, असे एक लोकप्रिय अशा पद्धतीचे कथा आपल्याला माहिती आहेत. अनेक वेगवेगळ्या कथा आपण जर संशोधन पाहिलं किंवा वाचलं तरी येतात. म्हणजे एक इंद्राणीची कथा आहे की इंद्र आणि असुरांची लढाई चालू होती आणि त्याच्यामध्ये इंद्र खूपच हरत होता आणि त्याचं मनोधैर्य केलं होतं. तिने त्याला एक बंधन बांधलं हातात राखीसारखं आणि त्याच्यानंतर तो जिंकला. आता हे नातं वेगळं आहे, याच्यात बहीण भावाचं नाही आहे, पण कुठेतरी मनगटावरती एक कोणीतरी आपल्यासाठी धागा तो प्रेमाचा किंवा एका अपेक्षेने बांधलेला आहे की तू या गोष्टी तुम्ही कराव्यात, तुम्हाला जमावं किंवा आम्ही तुमच्या मागे आहोत किंवा आम्ही तुमची वाट पाहतोय या सगळ्या ह्याच्यामध्ये, अशा अनेक भावना त्याच्यामध्ये कुठेतरी त्या एका धाग्यामध्ये सामावलेल्या आहेत. म्हणजे आपल्या भाषेमध्ये सुद्धा प्रेमाच्या धाग्यात बांधल्याचं आपण बोलतो, तर त्याच्यामागे या धाग्याचं कुठेतरी एक महत्त्व असावं. कथा वेगवेगळ्या आहेत, त्याच्याशी सहमत आपण असू नसू हा वेगळा मुद्दा, पण प्रचलित तरी आपण असं मानतो की हे जे नातं आहे बहीण भावांचं, याचे प्रेमाचे धागे कायम टिकावेत अशी भावना त्याच्यामागे कुठेतरी असावी या सण साजरा करण्याच्या मागे, असं आपण म्हणायला हरकत नाही आज आपल्या ह्याच्यात,
भावानं बहिणीची रक्षा करावी ही त्याची मूळ संकल्पना, रक्षाबंधन या अर्थाची.
जे आपल्याला माहिती आहे त्याप्रमाणे. म्हणजे
हां, पण सद्यस्थिती पाहिली तर आज बहिणी तितकीच सक्षम आहे, तर या बदलाकडे तुम्ही कसं पाहता?
हां, मी आहेच. म्हणजे आता असं नाही, मला तर असं दिसतंय की खूप वर्ष झाली आहेत बहीण खूप पुढे निघून गेल्याला आणि खूप ठिकाणी ती स्वतःच्या कर्तृत्वाने उभी आहे, हिमतीने उभी आहे, अनेक गोष्टी करून दाखवते आहे. तिला संरक्षणाची गरज आहे की नाही माहीत नाही. अनेकदा असं दिसतं की ती संरक्षण पुरवू शकेल समोरच्या व्यक्तीला किंवा समाजाला, अशा कुठच्या तरी एका पोझिशनला ती आहे. हा भाग लक्षात आपण घ्यायला पाहिजे. कुठेतरी मला पारंपरिक मानसिकता अशी दिसते याच्यात की कितीही कर्तृत्व गाजवलं तरी महिला किंवा स्त्री ही अबला असते. आणि म्हणजे साहित्यात सुद्धा काही पारंपरिक कल्पना आहेत बघा की बाई म्हणजे वेल आणि पुरुष म्हणजे वृक्ष, त्याच्या आधारानेच वेल वाढणार. म्हणजे बाईने कुठेतरी अवलंबून असावं, त्याच्यामध्ये मग हे बहीण भावाचं नातं पण सुटलेलं दिसत नाही आपल्याला. म्हणजे आपण लहानपणी वडिलांवर, नंतर आपल्या पतीवर आणि नंतर आपल्या मुलावर अवलंबून राहावं, आणि मधल्या काळामध्ये हा जो एवढा सगळा पिरियड आहे त्याच्यात भावावर सुद्धा अवलंबून राहावं की काय, म्हणजे प्रत्येकावरती अवलंबून राहण्याची एक मानसिकता आपल्या समाजामध्ये कुठेतरी तयार झालेली आहे. आत्ता आपण म्हटलं तसं तो प्रेमाचा धागा असेल तर त्याला आपला आक्षेप असायचं काही कारण नाही, पण तुम्ही म्हणता आता तसं त्याला जे संरक्षणाचं एक वेगळा पैलू जोडला गेलेला आहे त्याचा मात्र विचार खरोखर व्हायला पाहिजे अनेक अर्थाने. असं मला वाटतं की आपण बांधतो, खरंच संरक्षण महिलांना मिळतं का आज, हा त्याच्यातनं पुढे जाऊन शोधायचा मुद्दा आहे. आणि मग त्याचं जर आपण शोध घेत गेलं तर तुमच्याच लक्षात जसं येईल की एका बाजूनी मोठ्या प्रमाणामध्ये आता पूर्वी हा सण होत असे पण तो घरगुती स्वरूपामध्ये होता, आता तो अगदी इव्हेंट झालेला आहे, अगदी माध्यमांपासून ते सार्वजनिक आयुष्यापासून ते सोशल मीडियापर्यंत अगदी प्रत्येक सण असा वाजत गाजत साजरा केला जातो, त्याचं पुष्कळ जाहिरात होते. असं एका बाजूनी वाढलं आहे आणि दुसऱ्या बाजूनी बाई सगळ्यात जास्ती असुरक्षित ह्याच काळात आपल्याला होत गेलेली दिसते या सगळ्या ह्याच्यात. मग ह्याची संगती आपण कशी लावायची हा प्रश्न आपल्या प्रत्येकाला कुठेतरी पडला पाहिजे असं मला वाटतं या सगळ्या ह्याच्यात. म्हणजे
बदलत्या काळानुरूप रक्षाबंधन, राखी पौर्णिमा या सणाचं स्वरूप बदलावं असं वाटतं आणि ते कसं बदलता येईल आपल्याला?
नाही बदलावं म्हणजे आता याच्यात एक असं आहे की हा जो सण आहे त्याच्यात तसे काही खूप विधी आहेत किंवा असं काही नाही आणि बरंचसं ते घरगुतीच आहे. म्हणजे घरातच माणसं एकमेकांना बहीण भावंड भेटतात, अनेकदा खूप लांब राहत असतात, त्या निमित्ताने भेटीगाठी होतात वगैरे, हे मी समजू शकते. म्हणजे कौटुंबिक स्नेहसंमेलन होणं हा आनंदाचा भाग असतो आणि तो त्यात खंड पडायचं काही कारण नाही. पण मला तुम्ही आता जो प्रश्न उपस्थित केला की त्याच्यामागे जी भावना आहे, का बांधतो आपण भावाला राखी, याचा विचार बहिणीने करायला हवा. आणि आपण ज्या वेळेला मनगट पुढं करतो आणि तो धागा बांधून घेतो तेव्हा त्याचा अर्थ काय हे पुरुषांनी किंवा मुलांनी समजून घेण्याची गरज आहे असं मला वाटतं या सगळ्या ह्याच्यामध्ये. म्हणजे तुम्ही मनगटाला ही राखी बांधता याचा अर्थ बघा, आपण एक पटकन असं बोलतो की तुझ्या मनगटात ताकद आहे की नाही काय, असा एक प्रश्न विचारला जातो. स्वतःच्या कर्तृत्वावरती विश्वास असण्याचं प्रतीक म्हणजे मनगट आहे असं आपण समजतो. मग आज आपल्याला असं याच्यामध्ये कुठेतरी मला वाटतं की सगळ्या भावांनी हे लक्षात घ्यायला पाहिजे की ही जे काही सांगू बघते आपल्याला हा धागा बांधून, त्याच्यामध्ये ती असं सांगते की बाबा बघ, तू माझा भाऊ असशील पण ह्या सगळ्या याच्यामध्ये मला समाजात वावरताना पावलोपावली असुरक्षित वाटत असतं आणि तू तर असा वागू नकोसच दुसऱ्या कोणा मुलीशी किंवा दुसऱ्या कोणाच्या बहिणीशी, परंतु त्याचबरोबर तू ज्यांच्याबरोबर असतोस, म्हणजे आपण आज बघतो की मुलींना विशिष्ट वेळेला नाही आलं घरी तर आजही म्हणजे उशिरापर्यंत थांबणाऱ्या अनेक मुली आहेत त्यांच्या काम व्यवसायानिमित्त, हे सगळं मला मान्य आहे, पण मनात धाकधूक असते आईवडिलांच्या, मुलांच्या बाबतीमध्ये नसते. का नसते? तर ती असली पाहिजे. आणि त्याच्यामध्ये कुठेतरी हा एक समजूतदारीचा आणि प्रगल्भ होण्याचा भाग आहे की आपण समाजामध्ये वावरताना कुठच्याही स्त्रीकडे एक व्यक्ती म्हणून, तिचे व्यक्ती म्हणून असलेले जे अधिकार आहेत मोकळेपणाने जगण्याचे, वावरण्याचे, तिला सन्मान मिळणं हा तिचा अधिकार आहे आणि तो आपण तिला दिला पाहिजे. हे आपल्याला जर म्हणजे बघा तुमच्या लक्षात येईल की कसाही असला भाऊ आपला तरी बहीण त्या दिवशी कुठून तरी आठवण काढून त्याला ती नाही तर पोस्टाने पाठवते पण राखी पाठवते. मग हे जे प्रेम आहे, तिचा विश्वास आहे तुमच्यावर की हा माझ्या बरोबर आहे. प्रत्येकाने विचार करावा खरोखर आपण बरोबर आहोत का, आणि फक्त बहीण म्हणजे आपली बायोलॉजिकल जैविक बहीणच फक्त आपली बहीण आहे का, पण समाजातल्या बाकी स्त्रियांच्या बाबतीत आपण काय विचार करतो. मला असं वाटतं की ह्या सणाकडे जेवढं महिलांनी थोडं स्वतःकडे अंतर्मुख होऊन बघितलं पाहिजे, तेवढंच पुरुषांनी सुद्धा बघितलं पाहिजे, म्हणजे भावांनी सुद्धा बघितलं पाहिजे की या सगळ्याचा नेमका अर्थ काय आहे.
म्हणजे एकीकडे महिलांवर अत्याचाराच्या घटना वाढत आहेत आणि दुसऱ्या बाजूला हा सण आपण त्याच पद्धतीनं साजरा करतो, तर वेगळं बघायला हवं त्याच्यात.
हां, वेगळं म्हणजे आता अगदी स्पष्ट सांगायचं झालं तर कुठूनही तुम्ही सहज कुठच्याही रस्त्याने गेलात तर हातावरती डझनभर राख्या बांधलेली मुलं असतील आणि कुणी मुलगी दिसली की शिट्टी मारताना तुम्हाला दिसतीलच ते. मग त्या हातावरच्या राख्यांना काही अर्थच उरत नाही या सगळ्या ह्याच्यामध्ये. तुम्ही 10, 12, 15 राख्या बांधल्या असतील, ते धागे तुम्हाला सारखं सांगतायत की हा धागा जो आहे हा कुठेतरी स्त्रीला व्यक्ती म्हणून मिळालेला जो एक मूलभूत अधिकार आहे सन्मानाने आणि मानाने जगण्याचा, तोच तुम्ही नाकारत असाल या सगळ्या ह्याच्यामध्ये. दृष्टिकोन बदलण्याचा खूप भाग आहे. आणि तुम्ही म्हणता आता मगाशी म्हणलं की स्त्रियांनी स्वतःला इतकं दुबळं समजायची खरंच गरज आहे का? म्हणजे मला असं दिसतं की प्रसंग पडला, वेळ आली तर बायका, महिला, मुली खूप त्या गोष्टी निभावून नेतात. एकट्याने घर चालवून दाखवतात, मुलं मोठी करून दाखवतात, कोणी अख्खं जग विरोधात गेलं तरी हिमतीनं उभ्या राहतात. अशा हिमतीनं उभ्या राहिलेल्या एखाद्या व्यक्तीने जर असं म्हटलं की या तकलादू गोष्टींवरती माझा विश्वास नाही, तर तिला तुम्ही मोडीत काढता कामा नये असं मला वाटतं एक. आणि दुसरं असं की महिलांनी हेही लक्षात घेतलं पाहिजे की तुम्ही प्रेम म्हणून बांधत असाल तर त्याला कोणाचा आक्षेप असायचं कारण नाही, पण आत्ता आपण म्हणतो तसं भावाने आपल्या म्हणजे संरक्षणाचा धागा म्हणून अजूनही जर मनामध्ये असेल तर तुम्ही कर्मकांड करता आहात हे लक्षात घ्या. आणि कर्मकांड ही नेहमीच कालबाह्य असतात, ह्याच्याबद्दल कोणीही आपल्या मनात शंका बाळगायचं काहीच कारण नाही असं मला वाटतं.
जाता जाता मला अगदी थोडक्यात समाजानं या रक्षाबंधनाच्या सणाकडे पाहताना स्वतःच्या मानसिकतेत काय बदल करावेत, काय सांगा?
नाही, बदल तर खूप. आत्ता आपण म्हटलं जसं की भावाला फार प्रेम वाटतं, पण आता म्हणजे मला राखी बांधली असं तुम्ही दाखवता, पण तीच बहीण ज्यावेळेला तुमच्या माहेरच्या मालमत्तेमध्ये तिचा कायदेशीर वाटा मागते त्यावेळेला भाऊ तयार होतो का द्यायला? मग तुमच्यात भांडणं सुरू होतात, तुझा काय संबंध म्हणतात. घर नवीन बांधलं, छान मोठं घर बांधलं, बहिणीचं लग्न झालेलं आहे, बहीण आली भावाचं घर बघायला, बहिणीला सामान ठेवायला घरामध्ये खोली नाही, तुला काय करायचं आहे, कारण तू 4 दिवस पाहुणीच येणार असं गृहीत धरलेलं आहे, तू या घरामध्ये तुझा काय वाटा आहे याच्याशी आम्हाला काही, अशा कितीतरी गोष्टी आपल्याला सांगता येतील की ज्याच्यामध्ये आपण प्रेम जे असतं ना, प्रेमाबरोबर अधिकार आणि कर्तव्य ह्या गुण गोष्टी येतात आणि त्या जर आपण मान्य केल्या तर खऱ्या अर्थाने ते रक्षाबंधन आपण मला असं वाटतं की साजरं करतो किंवा करू असं म्हणता येईल. माणसं
आजच्याच वर्तमानपत्रामध्ये एकंदरीतच सणांबद्दलचा जो उत्सवी रूप त्याचं किंवा बाजारीकरण होते त्याबद्दल न्यायालयानं फटकारलंय समाजाला एकंदर.
हो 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 हो,
त्या पार्श्वभूमीवर राखी पौर्णिमे हा एक वेगळा विषय घेऊन आपण त्या संदर्भातलं फटकारणं आम्हाला.
हे पूर्ण बाजार केंद्रित आहे. बाजारात खूप वेगवेगळ्या प्रकारच्या राख्या येणं, गिफ्ट, रिटर्न गिफ्ट्स हा काय प्रकार आहे? बाई, प्रेमामध्ये देणं घेणं हे एक गंमत म्हणून ठीक आहे, पण ते जेव्हा कर्मकांड बनतं, देणंच गरजेचं पडतं, त्यावेळेला मला असं वाटतं की त्यातला मूलभूत जो मुद्दा आहे, प्रेमाचा तो कुठेतरी गमावलेला आहे आपण या सगळ्याच्यात. आणि प्रेम, आदर, सन्मान आणि समोरच्यांच्या अधिकाराची जाणीव ह्या गोष्टी जर आपण आपल्यामध्ये भिनवून घेणार नसू तर मग ह्या सगळ्या त्या सणांना काही अर्थ राहत नाही आणि तो प्राप्त व्हावा अशी आपण
ते कर्मकांडच उरेल आणि ते तसं ठरू, तसं ते राहू नये म्हणून हा मुलाखतीचा आपण आज योग जुळवून आणला रक्षाबंधनाच्या निमित्तानं, राखी पौर्णिमेच्या निमित्तानं.
अगदी.
प्रतिमाताई, खूप खूप धन्यवाद. आपण वळूया पुढील बातम्यांकडे. राज्यात दुष्काळ सदृश परिस्थिती असून येत्या 1 सप्टेंबरपासून दुष्काळग्रस्त भागाचा आपण दौरा करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज अहमदनगर इथं दिली. सरकारनं 20,000 गावं दुष्काळमुक्त करण्याचा तसंच जनावरांसाठी चारा छावण्या सुरू करण्याचा निर्णय घेतलाय. दुष्काळग्रस्त भागाला निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही अशी ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. अहमदनगर इथल्या गृहराज्यमंत्री राम शिंदे यांच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन मुख्यमंत्र्यांनी आज केलं, त्यावेळी ते बोलत होते. दरम्यान राज्यातली जवळपास 6,000 गावं जलयुक्त शिवार अभियानाच्या माध्यमातून टंचाईमुक्त झाल्याची माहिती त्यांनी अहमदनगर जिल्ह्यातल्या प्रवरनगर इथं पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील रौप्य महोत्सवी पुरस्कार वितरण समारंभात दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर सदानंद मोरे होते. यावेळी डॉक्टर सुधीर रसाळ यांना साहित्य सेवा जीवनगौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. औरंगाबाद धर्मप्रांताच्या धर्माध्यक्षपदी फादर अँब्रोज रिबेलो यांची नियुक्ती करण्यात आली आहे. वसई, पुणे, नाशिक तसंच अमरावती प्रांताचे धर्माध्यक्ष यावेळी उपस्थित होते. रिबेलो यांना या चारही धर्माध्यक्षांनी शुभेच्छा दिल्या. मराठवाड्यातल्या जनतेसाठी शैक्षणिक आणि आरोग्य सेवा उपलब्ध व्हाव्यात म्हणून औरंगाबाद धर्मप्रांतात रुग्णालयं आणि दवाखाने उभारण्यात आलेत. त्याचबरोबर शाळा आणि वसतिगृहही चालवली जातात. अंदमान इथं होणाऱ्या अखिल भारतीय मराठी साहित्य मंडळाच्या चौथ्या विश्व साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी माझी निवड होणं हा मला गुरुस्थानी असलेल्या नरहर कुरुंदकरांचा गौरव आहे, असं ज्येष्ठ विचारवंत शेषराव मोरे यांनी म्हटलंय. विश्व साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल आज नांदेडमध्ये त्यांचा हृदय सत्कार करण्यात आला, तेव्हा सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. कुरुंदकर यांच्यामुळेच मी स्वतंत्र विचार करायला शिकलो असं सांगून मोरे म्हणाले की माझ्या ग्रंथ निर्मितीवर त्यांचा प्रभाव आहे. सत्कारानंतर स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या साहित्याचे अभ्यासक डॉक्टर अभिराम दीक्षित यांनी शेषराव मोरे यांची प्रकट मुलाखत घेतली. आज राष्ट्रीय क्रीडा दिन. त्यानिमित्तानं राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांच्या हस्ते नवी दिल्लीत क्रीडा पुरस्कार प्रदान करण्यात आले. टेनिसपटू सानिया मिर्झाला राजीव गांधी खेलरत्न पुरस्कारानं गौरवण्यात आलं. नेमबाज जितू पाल, जिम्नॅस्ट दीपा करमरकर, हॉकीपटू PR Sreejesh, कुस्तीपटू के श्रीकांत आणि तिरंदाज नायब सुभेदार संदीप कुमार यांना अर्जुन पुरस्कारानं गौरवण्यात आलं.
त्याचप्रमाणे अनुप सिंग, हरबंस सिंग, राज सिंग, निहार अमीन आणि नवल सिंग या प्रशिक्षकांना द्रोणाचार्य पुरस्कार प्रदान करण्यात आला. हॉकीसाठी रोमियो जेम्स, टेनिससाठी शिवप्रकाश मिश्रा तर व्हॉलीबॉलसाठी TPP Nair यांना ध्यानचंद पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पुरस्कार विजेत्यांचं अभिनंदन केलं आहे. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त औरंगाबाद जिल्ह्यात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. राष्ट्रीय स्तरावरील पदक विजेत्या खेळाडूंचा सत्कारही तिथं करण्यात आला. तिथल्या कार्यक्रमाच्या सुरुवातीला शालेय विद्यार्थ्यांची रॅली काढण्यात आली. जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय आणि औरंगाबाद महानगरपालिकेच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. चंद्रपूरमध्येही क्रीडा दिनानिमित्त जिल्हा स्टेडियम इथं मेजर ध्यानचंद यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून दौड स्पर्धेला सुरुवात झाली. या स्पर्धेत शालेय विद्यार्थी मोठ्या प्रमाणात सहभागी झाले होते. तसंच यावेळी खेळाडूंचा सत्कारही करण्यात आला. आता बातमी क्रिकेटची. कोलंबो इथं चालू असलेल्या भारत श्रीलंका यांच्यातल्या अंतिम कसोटीत आज दुसरा दिवस अखेरीस भारतानं 8 बाद 292 धावा केल्यात. कर्णधार विराट कोहली केवळ 18 तर रोहित शर्मा 26 धावा करून बाद झाला. स्टुअर्ट बिन्नी आणि नमन ओझा हे सुद्धा फारशी चमक दाखवू शकले नाहीत. कालच्या 2 बाद 50 धावांवरून आजचा डाव पुढे सुरू झाला. चेतेश्वर पुजारानं नाबाद 135 तर अमित मिश्रानं 59 धावा करत भारताच्या धावसंख्येला आकार दिला. पुजाराचं हे 7वं कसोटी शतक. आता भारताची सारी भिस्त मुख्यतः त्याच्याच फलंदाजीवर अवलंबून आहे. हवामान. येत्या 36 तासात कोकणात बऱ्याच ठिकाणी, विदर्भात काही ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये. मुंबई कमाल 31, किमान 24, नागपूर 30 आणि 24, पुणे 31 आणि 22, औरंगाबाद 31 आणि 23, नाशिक 30 आणि 22, कोल्हापूर 26 आणि 21, रत्नागिरी 29 आणि 23, सोलापूर 31 आणि 23 आणि अमरावती कमाल 30, किमान 23 अंश सेल्सिअस. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. जम्मू काश्मीरमधल्या लष्करी तळावरच्या अपघाती बॉम्बस्फोटात 18 जवान जखमी, 7 जणांची प्रकृती गंभीर.
नाशिकच्या तपोभूमीत कुंभमेळ्यातल्या पहिल्या शाही स्नानासाठी भाविकांची गर्दी. सुरक्षा व्यवस्थेच्या अतिरेकानं नागरिक त्रस्त. शीना बोरा हत्या प्रकरणातली गुंतागुंत वाढली. तिन्ही आरोपींच्या दूरध्वनीवरच्या संभाषणाचे तपशील पोलिसांच्या हाती. रक्षाबंधनाचा सण उत्साहात साजरा. नारळी पौर्णिमेनिमित्त कोळी बांधवांमध्ये उत्साह. राष्ट्रीय क्रीडा दिनानिमित्त राष्ट्रपतींच्या हस्ते क्रीडा पुरस्कारांचं वितरण. आणि कोलंबो क्रिकेट कसोटीत भारत 8 बाद 292, चेतेश्वर पुजाराचं शानदार शतक. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्या सकाळी 8:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.